नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. वास्तू टिप्स, हाती पैसा टिकत नाही. वास्तूनुसार या वस्तू अडथळा निर्माण करतात, त्यामुळे घरात हे बदल करा, सर्व अडथळे होतील दूर. चला तर मग पाहूया. वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टींची काळजी न घेतल्यास व्यक्तीला वास्तुदोषाचा त्रास होऊ शकतो. वास्तुदोषामुळे माणसाला आर्थिक चणचण भासते. जाणून घ्या कोणत्या गोष्टी तुमच्या नशिबात अडथळा निर्माण करतात. चला तर मग पाहूया. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात वास्तूचे खूप महत्त्व आहे. वास्तुदोषामुळे लोकांना नशिबाची साथ लाभू शकत नाही आणि धनसंचय करणे कठीण होते. दैनंदिन जीवनात वास्तूच्या काही काही गोष्टींमुळे लक्ष दिल्यास सर्व समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. वास्तूमध्ये सांगितलेल्या काही नियमांचे पालन केल्याने जीवनात सकारात्मकता येते आणि नकारात्मकता दूर होते. अनेक वेळा वास्तुदोषामुळे लोकांना जीवनात आर्थिक, शारीरिक आणि मानसिक समस्यांना सामोरे जावे लागते. वास्तुदोषामुळे लोकांना अनेक अडथळ्यांना सामोरे जावे लागते. जाणून घ्या कोणत्या गोष्टी नशिबात अडथळा आणतात. यामुळे पैसा हातात टिकत नाही. उशीजवळ पर्स ठेवून कधीही झोपू नये. अशा परिस्थितीत संपत्ती टिकत नाही. उशीखाली वर्तमानपत्र, पुस्तकं किंवा छायाचित्र घेऊन झोपल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. रात्री झोपताना पाण्याची बाटली ठेवल्याने तुमच्या मानसिक स्थितीवर परिणाम होतो. रात्री झोपताना बेडजवळ घड्याळ, मोबाईल, आयपॅड वगैरे काही ठेवू नये. या सर्व गोष्टींचा नकारात्मक परिणाम होतो. जर तुमचे टॉयलेट स्वच्छ नसेल तर समजून घ्या तुमच्या पैशाचा अपव्यय थांबणार नाही. वास्तूनुसार पुस्तक हे बुध ग्रहाशी संबंधित आहे. बुध ग्रह ज्ञान, बुद्धी, मन आणि वाणीसाठी जबाबदार आहे. त्यामुळे तुम्ही पुस्तकं वाचत नसाल तर ते कधीही उघडे ठेवू नका. असे केल्यास बुध ग्रह कमजोर होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार मीठ चंद्राशी संबंधित आहे. त्यामुळे मीठ कधीही उघडे ठेवू नका, कारण यामुळे कुंडली चंद्र कमजोर होऊ शकतो. कपाट कधीही उघडे ठेवू नये. अनेकदा काही जण पैसे किंवा कपडे काढल्यास कपाट उघडे ठेवतात. असे करणे अशुभ मानले जाते. यामुळे घरातील सुख समृद्धी कमी होऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार जेवण कधीही उघडे ठेवू नका. यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो आणि अन्नधान्य तसेच पैशाची चणचण निर्माण होऊ शकते. मुख्य गेटसमोर तुमचे मंदिर आहे हे योग्य नाही. यामुळे त्रास होण्याची शक्यता आहे. घरामध्ये कोरडी किंवा काटेरी झाडे लावू नका. यामुळे नकारात्मकता वाढते. घराचे मुख्य गेट कधीही बाहेरून उघडू नका. ते आतून उघडल्यास शुभ असते.
घराबाहेर डस्टबिन ठेवू नका, यामुळे जीवनात आणि घरात त्रास वाढतो. अशा प्रकारे आपण पाहिलं की हाती पैसा टिकत नाही. वास्तूनुसार या वस्तू अडथळा निर्माण करतात, त्यामुळे घरात हे बदल नक्की करा. या वास्तू टिप्स नक्की करून पहा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Yogeshwar Krupa या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.